पुरंदर तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्री क्षेत्र वाल्हे नगरीमध्ये महायुतीच्या उमेदवार कांचनताई कुल यांची दिमाखदार एंट्री झाल्याने अनेकांच्या पायाखालची वाळू सरकली असल्याचं चित्र पाहायला मिळालंय.
बारामती लोकसभा मतदारसंघातून पवार घराण्यातील महाआघाडीच्या उमेदवार सुप्रिया सुळे यांच्या विरोधात पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या बहुआयामी नेतृत्वाखाली कांचन कुल यांनी उमेदवारी दाखल करून अनेकांना धक्का दिलाय. यावेळी कुल यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला असणाऱ्या वाल्हे नगरीत चक्क बैलगाडीत बसून प्रचार रॅलीद्वारे मतदारांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केलाय. या दरम्यान प्रचार सभेत कांचन कुल यांनी विकासाच्या मुद्द्यावरून सुप्रिया सुळे यांच्यावर चांगलाच निशाणा साधला. आतापर्यंत पवार घराण्याकडून बारामतीला सजवायचं तर दुसऱ्याला सातत्याने कुजवायचं, त्यातच भावनिक स्तरावर मतांचा जोगवा देखील मागायचा, अशानं तालुक्याचा विकास होणार का असा सवाल कुल यांनी उपस्थित केलाय. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसला सोडचिठ्ठी देणाऱ्या अनेक पदाधिकाऱ्यांनी कांचन कुल यांना जाहीर पाठिंबा दिला असून घराणेशाही आणि भ्रष्टाचाराला खतपाणी घालणाऱ्या महाआघाडीच्या उमेदवाराला जनता योग्य वेळी जागा दाखविल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास देखील ग्रामदैवतेच्या साक्षीनं व्यक्त केलाय.
बारामती लोकसभा मतदारसंघातून सौ कांचना कुल ह्या उभ्या आहेत, त्यांना भरघोस मतदान दौंड आणि बारामतीपेक्षा पुरंदरमधून होईल. कारण त्याचं असं आहे की त्या दौंड हे कुलताईंचं सासर आहे, तसंच बारामती हे त्यांचं माहेर आहे, पण पुरंदर तालुका हे त्यांचं आजोळ आहे. त्याच्यामुळं त्यांना पुरंदर तालुका कुठेही कमी पडणार नाही. आणि जर वाल्हे आणि वाल्हे परिसरात सांगायचं झालं तर या 5 वर्षामध्ये भाजप शिवसेना ह्या युतीच्या काळामध्ये जी भरवी अशी कामं झाली त्याच्यामध्ये मुख्यमंत्री साहेबांना ती त्याची दखल घेऊन हे काम पाहावयास इथे यावं लागलं, ते म्हणजे साखळी बांधारे आणि जलयुक्त शिवारीचं काम. त्यानंतर शिवतारे बापूंच्या माध्यमातून ह्या ठिकाणी जी काय कामं झाली त्याच्यामध्ये भवानी मातेचं मंदिरावरती गेलेली लाईट असेल, हे ज्या वाल्हे गावातील जोड रस्ते असतील आणि आता जे काय चौपदरीकरणाचं काम चाललेलं आहे पंढरपूर हायवे त्याचं काम असेल, हे अशी भरघोस कामं या ठिकाणी झालेली आहेत. त्याच्यामध्ये म्हणजे वाखणण्यासारखं असं आहे की ज्यावेळेस इथं एक राष्ट्रवादीची सभा झाली आणि पवारसाहेबांनी भैरवनाथ मंदिराला देवस्थानला तिथं 5 लाख म्हणजे कुठलाही निधी द्यायला नकार दिला, पण दुसऱ्याच आठवड्यामध्ये शिवतारे बापूंनी 5 लाख रुपयाचा निधी इथं दिला आणि त्याचे गाळे तयार झालेले आहेत तिथं बाजारपेठेमध्ये. त्याचं उत्पन्न हे दरवर्षी आपल्या भैरवनाथ देवस्थानला मिळणार आहे आणि ग्रामदैवत हे वाल्हेकरांचं मानाचं स्थान असल्यामुळं आणि ते वाल्हेकरांच्या श्रद्धास्थान असल्यामुळं वाल्हे परिसरातून त्याची तीव्र प्रतिक्रिया उमटल आणि ती मतदानातून दिसेल.
युती सरकारने जी काही कामं केली, जलयुक्त शिवारचे असतील, <clears throat> शेततळेचे असतील, रस्त्याचे कामं असतील, माननीय नामदार विजयबापू शिवतारेंच्या माध्यमातून जो काही तालुक्याचा विकास झालेला असेल त्या संदर्भात जी कामं झालेली असतील ती सर्व मांडण्यात आली. आणि त्या माध्यमातून माननीय कांचनताई राहुलदादा कुल यांचं वाल्हेकर ग्रामस्थांनी अतिशय जोरदार असं स्वागत केलं.
गावोगावी रस्ते, अंतर्गत रस्ते, गटार योजना, जलसंधारणाची कामे. आपल्याच या गावामध्ये ऐतिहासिक असं भवानी मातेचं मंदिर आहे. या मंदिराच्या आजूबाजूला फॉरेस्ट डिपार्टमेंट आहे. तिथं युती सरकारच्या माध्यमातून झाडे लावण्याचे काम, रस्त्यावर नेण्याचे काम, तिथले सुशोभीकरण हे झाले. मग हे सुप्रिया सुळेंना का जमलं नाही? आज माझ्यासारखा एक छोटासा नागरिक म्हणा किंवा कार्यकर्ता म्हणा, ज्यावेळेस आम्ही त्यांच्याकडे होतो, 5 लाखाचा निधी, 5 लाखाचा निधी त्यांच्यापासून आणण्यापासून आम्हाला रस्ता करण्यापर्यंत जी दमछाक झाली, अक्षरशः त्यांच्याच उभ्या केलेल्या पुढाऱ्यांनी श्रेयवादातून अक्षरशः जीवाशी आणलं. हे कितपत योग्य का? असं करताना लाज नाही वाटली? काय केलं राष्ट्रवादीने? या तालुक्यामध्ये जातीवाद, सिंचन घोटाळा, सत्तेतून पैसा, पैशातून सत्ता, हे राष्ट्रवादी समीकरण. राष्ट्रवादीचा जन्मच हा मुळातून मोठे पुढारी घेऊन झालेला आहे.
प्रतिनिधी सिकंदर नदाफ, NTV news Marathi, Purandar, Pune.